नाना काय सांगाल, कुठला आज एवढी ताकद जोश आला, काय सांगाल?
हा तर
दोन्ही गाड्या तुम्ही आणल्या, तुम्ही फायनल पात्र केल्या, काय सांगाल आज कशा गाड्या पळल्या?
आमच्या मालकाला च्या दोन्ही आज गाड्या गुलाला झाल्या, तो सगळ्यात मोठा आनंद झाला.
आनंद आहे. आम्हाला बकासूरच्या गाडी विठ्ठलाना दिसणार का?
दिसणार. पैर सुद्धा जवळ यांचं काय होतं, पैर व बैल मालक जे जवळ येतो ते लांब जाते, फक्त तुम्ही व्यवस्थित कमेंट करा.
लांब जात. आज दोन्ही गाड्या तुम्ही आणल्या सेमीला, सगळ्यात जास्त दोन्ही पैकी कुठल्या गाडीला स्पीड लागलो?
हम्म.
मला कमेंट आली नाना मागाशी, आज विठ्ठल नानानं एक कोटी एकसष्ट लाखाची गाडी आणली, काय सांगाल?
हम्म. हम्म.
आलं तिकडून
आमच्या बहिणीचं नाव मोठं झालंय, सरांचं नाव मोठं झालं, सगळ्यात मोठा आनंद.
समाधान आहे नक्कीच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो YouTube channel Ganesh Tambe vlogs मध्ये. आज औंध मैदानात होतो आणि आज विठ्ठल नानाच्या दोन्ही गाड्या फायनलला बसलेल्या आहेत आणि महत्वाचं म्हणजे आज विठ्ठल नानाचा जोशच वेगळा बघायला भेटला. जाणून घेऊ जरा एवढी ताकद आज एवढं कसं काय, म्हणजे सलग दोन सेमी मध्ये गाड्या होत्या, दोन आणि तीन मध्ये, आणि दोन्ही गाड्या विठ्ठल नानाने फायनलला पात्र केल्या. जाणून घेऊ जरा नाना काय सांगाल, कुठला आज एवढी ताकद जोश आला, काय सांगाल?
हा जोश गाडीवर बसल्यावर कुठले जरी आला तरी ताकद जोश असाच येणार.
कारण काय झालंय, सेमी दोन मध्ये राजा होता, राजा आणि सर्जा, आणि तीन मध्ये सुंदर आणि बादल होता.
पण हा हा हो,
दोन्ही गाड्या तुम्ही आणल्या, तुम्ही फायनल पात्र केल्या, काय सांगाल आज कशा गाड्या पळल्या?
गाड्या दोन्ही चांगल्या पळाल्या, गाड्या गाड्या दोन्ही चांगल्या स्पीडनं पळाल्या, फुल स्पीडनं.
हा, फुल स्पीड
सगळ्यापेक्षा आमच्या मालकाला च्या दोन्ही आज गाड्या गुलाला झाल्या, तो सगळ्यात मोठा आनंद झाला.
आनंद आहे. भर भरपूर दिवसानंतर दोन्ही गाड्या एकाच मैदानात आणि महत्वाचं
हो, दोन्ही गाड्या, कारण आम्ही दोन्ही संघ काढत नाही कधीच बैल, पण आज संघ काढले दोन्ही, या काढल्या दोन काढत नाही आम्ही.
अं, नाना कसं नियोजन झालेलं, दोन्हींचं कसं नियोजन लागलं?
आजच्या मैदान कॅन्सल करायचं म्हणतो तो सुंदरचं, पण ती परत बहिणीचा फोन झाला म्हणजे करायचंच मैदान, म्हणलं करूया, मग नाही तर आम्ही आजचं मैदान कॅन्सल करणार होतो, कारण दोन बैल निघाले सरांच्या आगमा गाड्या कायम निघतात, त्याच्यामुळे आपलं नियोजन केलं.
बर बर,
पण परत म्हणलं चला हाय पोरं भरपूर आहे, चला जाऊया.
म्हणजे आज एम आय देवीच्या ग्रुपने दोन्ही गाड्या फायनल राहिल्या, काय सांगाल, कसं वाटतंय?
दोन्ही गाड्या राहिल्या पाण्याला, लय मोठा आनंद झाला. माझा सरांचं नाव वर निघाले की आपला सगळ्यात मोठा आनंद गगनात मायना असा आनंद आहे.
नक्की. काय ना नाही वैशिष्ट्य काय बकासूरचं तुमचं? हळीव तुमच्या बकासूर ऐकतो म्हणजे का काय आहे?
नाही ते आमचं काय ते नातं दोघालाच मग दोघाच झालेलं आहे, ते मग काय ना मग बनी भावना नातं झालं आहे बैलाचं.
नक्कीच, कारण ना ना एवढा मोठा बैल आणि फक्त तुमच्या आवाजावर बैल एवढा म्हणजे सावध होतो.
आता मागाशी हाणत होती कोणी त्याला बैल त्याला उडी घातली का, पण नुसता जवळ दिसून जर बैलानं उड्या घातल्या का नाही त्या बैलाची एवढी जजमेंट आपल्याला.
नाही, वैशिष्ट्य आहे.
हा हो, गेलो गरम करून आलो मागाच्याला मी.
तुम्ही गेला का मग बकासूर पैसे गरम करून आला?
हा
बर, एक आता सगळ्या बैल शौकीनांना, बकासूर प्रेमी, सर्जा प्रेमी, सुंदर प्रेमी किंवा अखंड महाराष्ट्रातल्या बैलगाडी शौकीनांना एक प्रश्न पडला नाही, आम्हाला बकासूरच्या गाडी विठ्ठलाना दिसणार का?
दिसणार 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 दिसणार, तसं नाही सांगतो पण दिसणार गाडी.
नक्की कधीपर्यंत तरी दिसणार नक्कीच.
हो,
मित्रांनो, तुमची सगळ्यांची इच्छा जी होती, जसं नाना सर्जा सो
फक्त कमेंट करणार आणि फक्त कमेंट व्यवस्थित करा, कारण काय होते, गैर गैर गैरसमज सगळ्यात त्यांचं बी करता आमचं बी करता, त्यामुळे मला तर लिहाय वाचा येत नाही.
गैरसमज. बरोबर,
पण सगळे मला पोरं सांगणार असे कमेंट आले, मी म्हणतो जादा विषय ते सोडून द्यायची तिथली, फक्त कमेंट करणार व्यवस्थित कमेंट करावे.
व्यवस्थित करा. बरोबर. मित्रांनो, हे महत्वाचं आहे, कारण काय माहितीये का, बैल पळतो मालक पळत नाही.
त्याच्यामुळे पैर सुद्धा जवळ यांचं काय होतं, पैर व बैल मालक जे जवळ येतो ते लांब जाते, फक्त तुम्ही व्यवस्थित कमेंट करा.
लांब जातो. मित्रांनो, माझी एक विनंती राहिली युट्यूबच्या माध्यमातून, ही बैल महाराष्ट्रातले आपले एक शर्यत सगळ्याची लाडकी आहे.
सगळ्याच लाडकीच बैल आहे ती.
आणि दुसरी गोष्ट काय माहितीये मित्रांनो, बैल पळतात हो, त्यामुळं बैलांच्या बद्दल किंवा असं कुणाबद्दल कमेंट करू नका चुकीच्या. सगळी बैल आपल्याला एकसारखीच आहेत. आता नानांचं सर्जा नानाकडे आहे, सुंदर आहे, पण नानांचं अजूनही बकासुरवर तेवढंच प्रेम आहे. प्रेम कमी आहे का तुमचं?
नाही, प्रेम नाही कमी.
हा, मग हे महत्वाचं आहे. त्यामुळं चुकीच्या कमेंट करू नका, पॉझिटिव्ह कमेंट द्या, जेणेकरून दोन्ही मालकांना चांगलं वाटावं, खुश राहावेत.
खुश राहावे दोन्ही मालक.
नाना काय सांगाल आता फायनलला कसं काय नियोजन आहे? कारण एक गाडी तुम्ही आणणार, दुसऱ्या गाडीवर कुठला ड्रायव्हर बसेल?
हा, दुसऱ्या गाडी मुश्रीफ ड्रायव्हर बसल.
तुमचा चेला.
हो चला तयार नवीन केलाय त्याला, ते अजून एक आहे त्याला पण अजून त्याला गाडी द्यायची परत रुटीनला आणि त्याचंही द्यायचं.
म्हणजे मित्रांनो बघा, एक आपण म्हणतो ना शाळेत शिक्षक जसं शिष्य घडतात गुरुच्या हाताखाली, तसं आता विठ्ठल ड्रायव्हरच्या हाताखाली मुश्रीफ आलाय, अजून एक जण येणार आहे नाना म्हणले. आणि आज मुश्रीफ सनी ड्रायव्हर एकांब, मग दोन ड्रायव्हर नानांनी खट्ट तयार केले.
सनी सनी ड्रायव्हर एका एक आहे, ते बी येणार आहे.
जरी नाना थोडेफार गैरहजर असले तरी हे दोन ड्रायव्हर आता नानाची जागा चालवू शकतील सुंदरच्या आणि सर्जाच्या गाडीवर.
हो चालू.
आणि महत्वाचं नाना, आज दोन्ही गाड्या तुम्ही आणल्या सेमीला, सगळ्यात जास्त दोन्ही पैकी कुठल्या गाडीला स्पीड लागलो?
मी तर सांगत नाही, दोन्ही चारही बैल पळाली म्हणून सगळी गाड्या राहिल्या.
हा, हे नक्की आहे.
हा,
राजा सर्जा पण तेवढा पळाला, सुंदर बादल पण तेवढा पळाला.
आणि ही बी पळाली तेव्हा राहिल्या त्या पाचच्या गाड्या दोन्ही फेऱ्यात आठ आठच गाड्या होत्या, त्याच्यामुळं बैल चांगली पळाली म्हणूनच राहिली.
नक्कीच नक्कीच. ना ना आता मध्यंतरी जरा सर्जाचा सेमी बघितला मी पूर्ण, मध्ये पर्यंत जरा गाडी थोडी जुगारल्या झालेली, पण तुम्ही पुढच्या पाचशे फुटात अरुणदाई पुढच्या पाचशे फुटात ना गाडी स्पीड मध्ये काढली, काय चालाक केली ती
हा नाही जरा तास तास जरा अरुंद आहे तिचा. सर सर्जाचं निम्यापासून पुढे जाणं जास्त आहे सर्जाला. आणि ती जी जी खोड आहे ती जी खोड जी आहे ते आपण शक्यतो जे खोड दिली तो माझ्या टांगड्यावर करतो, फक्त ती खोड द्यायची शेवट चेल्यालाच.
तोंडाचा? बरोबर, चेलेलं खरं खरं.
हा,
मित्रांनो, हे अनुभवाचे बोल असतात हे, म्हणजे कुठं खोड आहे बैलाची, कुठं बैल निघला पाहिजे, कुठल्या बैलावर निकाल घेतला पाहिजे, हे सगळं माहिती पाहिजे बैलगाडी क्षेत्रात. आणि ती चालाकी नानांच्याकडे आहे.
आता याचं त्याला टायल बांधायला अजून त्याला जुन्यातल्या आता नवीन आहे जुन्यातल्या काय जुना ड्रायव्हर सुरे ड्रायव्हर भिका मामा गाठ देत होती की नाही, ती एका ड्रायव्हरला गाठ द्यायची नाही काचरे द्यायला.
हो, एक वैशिष्ट्य होत,
हा, आता जे आता चालू गाडीला ती गाठच कोणाला यायची नाही नवीन ड्रायव्हरला.
अशी गाठ होती ती.
हा,
काय वैशिष्ट्य होतं? आता एक वैशिष्ट्य काढला नाना तुम्ही, थोडक्यात सांगा की.
ती गाठ जी होती की नाही ती गाठ देणार, गाठ लई जाड बी येणार ना, बारीकच गाठ येणार.
हा बर,
आणि गा- अशी गाडी जर तुम्ही सोडली तर तिला सुद्धा पडणार नाही, अशी गाडी देत होती बैल ड्रायव्हर.
क्या बात.
आता ज्याला येणार बी नाही ती गाडी द्यायला.
बघा म्हणजे अनुभव. आता भिका मामाचं नाव बघा, जे ज्यांनी बघा गाजवलं मित्रांनो, ज्यांनी नाव केलं ना बैलगाडी क्षेत्रात, माणूस आपण म्हणतो ना माणूस गेला तरी माणसाचं नाव जिवंत राहतं. तर आज काय का होईना एक मुलाखतीच्या माध्यमातून होणार भिका मामांचं नाव विठ्ठलाना तुमच्या तोंडातून निघालं.
आता हे तुम्ही सुरेश पहलवान जगुडायवर अशी अं, आबा हे आपलं रेटरेज आबा हे काल्याचं.
हो चालेल.
आता ह्यांच्याकडे या नव्या ड्रायव्हरला काढायला जायला लागेल, ती गाठी कशा होती ती इचरा जायला लागेल त्यांना.
एवढे गाठीचं वैशिष्ट्य होतं मोठं.
हो, त्या काशाला गाठी येते त्यांना कोणाला येणार नाही ती गाठी.
नक्कीच बघा मित्रांनो, एक अनुभव असतो आणि विठ्ठल नानांनी सगळे बघितले, भिका मामा असतील आपण सगळे बघितले,
त्याने आपल्याला शिकवलंय कशा गाठी द्यायच्या, काय करायचं.
अनुभव सगळे दिले.
एवढा सुद्धा कासरा जास्त येऊन देणार नाही, तंतुतन गाठ देत होती.
क्या बात आहे, वैशिष्ट्य वैशिष्ट्य नाना. नाना आता
ही आता कसं झाले ते आपलं चायनावाला आपलं उरकाचं आपलं ठीक आहे चालेल, त्यांचा कासरा मागा धरला, तो कासरा गाठ दिलेली ते कासरा सुद्धा पुढे देत नव्हते हातात.
वर काय चटका त्याचा निघाले, एवढं वैशिष्ट्य होतं. मग ते कळणार पण नाही गाठ सुटली का नाही ती सुद्धा, म्हणजे तेडा पाडणार पण नाही.
गाठ लगेच पडाय. हो, तेवढा सुद्धा पडणार नाही.
बघा तर कशी गाठ असेल आता मी विचार करतोय, पण मी आता घरी गेलो नाना विचार करीन गाठ कशी असेल. अं, नाना थोडक्यात आता विचारायचं तर दोन्ही बैलाबरोबर आज पहिरे पण चांगले होते, सुंदरबर पण बादल होता, सर्जाबर राजा होता.
हम्म. हा. हो.
अं, गाडी सेमीला पळले, फायनलला काय वाटतंय नाना, कशा पळतील गाड्या?
गाड्या बा फायनला तिन्ही बैल आपलीच आहे ती, त्याच्यामुळे आपल्याला काना कुणी गुलालात राहण्याला महत्व आहे.
bakasur असो, सर्जा असो, सुंदर असो, फक्त बा गुलालात राहावीत ही इच्छा तुमची.
सुंदर असो गुलालात राहावी सगळ्यात मोठी इच्छा.
बघा मित्रांनो, एक प्रामाणिक इच्छा आहे नानांची की तिन्ही बैल राहू द्या, सर्जा, सुंदर, bakasur, तिघही गुलालात राहिले पाहिजेत. हे एक प्रेम असतं मित्रांनो, हे पैशाने विकत घेता येत नाही. हे माणूस की जिव्हाळा, आपुलकी, जनावरावर लागला लाळ असतो, हा नानांच्याकडे आज बघायला मिळाला. नाना आता अं, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, सेमीला दोन गाड्या मी जरा चकित झालेलो, कारण राजाची गाडी आली की लगेच तुम्ही टू व्हीलरवर सुंदरच्या गाडीवर गेला खाली बसाय, कारण सर्जा राजाची गाडी तुम्ही लगेच सोडली की लगेच टू व्हीलर बसून खाली गेला.
हम्म. खाली
नाना काय एवढं म्हणजे कुठलंही ह्याला त्रास होत नाही का, बावट बिवट मनगट
नाही नाही आघाडी बसले काय वाटत नाही मला. म्या वेटण्याच्या अड्ड्यात सलग पाच गाड्या फायनल ठेवल्या होत्या सलग.
सलग? बघा मित्रांनो, मी
आणि ज्या गाडीवर बसलो तिने एक केला आणि बाकीचं मग नंबर झाला असेल पाच हम्म पाच पाच पर्यंत गेल्या.
नंबर वाईज झालेले. बघा मित्रांनो, वैशिष्ट्य बघा. अहो आपल्या बैलाला एक थाप टाकली तर आपल्या मनगटात मुंग्या निघते त्या. आणि आता सलग दोन्ही सेमीत नानांनी एवढ्या गाड्या, आणि ती पण एवढ्या फुल स्पीड मध्ये म्हणजे चालाकीत गाड्या काढल्या ना.
फक्त त्या राजा घरणीवाल्याला सांगितलं की माझा बैल मी येतो सोडायचा नाही तुमचा, कारण बैल पोरासने ऐकत नाही.
हा काय करणं बरोबर.
त्या बी माणसाने ऐकलं, ती म्हणजे नाना तुम्ही येतो आम्ही बैल सोडणारच नाही.
मग त्यांनी मान दिला आणि तुम्ही असतो पण गाडी नाही सोडली.
नाही सोडला. हो, नाही सोडली त्याने.
मी तो महत्वाचं असतं. पण नाना राजा आता एक नंबर केला पुसेगाव मध्ये राजाला. आता एक मला कमेंट आली नाना मागाशी, आज विठ्ठल नानानं एक कोटी एकसष्ट लाखाची गाडी आणली, काय सांगाल?
हम्म. हम्म. हा.
एकाची किंमत एक कोटी झाली आणि एकाचं एकसष्ट लाखाला आपल्या सर्जाची.
हा, काय सरकारी नोकरी करा, ही सरकारी नोकरीपेक्षा नाव केवढं आहे मोठं, ही सगळ्यात मोठा आनंद आहे.
प्रेम आहे, नाव आहे, आपुलकी,
हा हा, तो जनता सगळी लाईव्ह किती लोक खूप घेता बसले त्याला माप नाही, सगळ्यांचं प्रेम आहे.
सगळ्यांचं प्रेम आहे. आणि मला खरोखर मित्रांनो कमेंट आलेली, मी सकाळी जो नाना व्हिडिओ सोडला ना गटपातचा, त्याच्यात
हा, आता दोन्ही बैल माझ्या दावणीला येते का नाही, एक कोट बावीस हजार दोन्ही येते माझ्या दावणीला.
हा होय
सर्जा एकसष्ट लाखाचा, सुंदर बी एकसष्टला मागितला आहे.
हो हो म्हणजे एक कोटी एकवीस लाख बावीस लाख,
बावीस लाखाची बैल माझ्या दावणीत आहे, ती सगळ्यात मोठा आनंद मला आहे.
आनंद मोठा. आणि मालक <laughs> नाही नाही तुम्ही आहेच की, सरांच्या बद्दल काय सांगाल?
मालक आपणच, मालका मालक म्हणजे तो आमच्या दोघांचं असं झालंय की आता महत्वाचं म्हणजे नवीन आमचं नातं जो असं झालंय की सरांची बहीण मंडळी ती बहीण मानली आमची, मेवण्याचं नातं आमचं झालेलं आहे.
बहीण म्हणजे मेवणं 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 झालंय. <laughs> क्या बात आहे मित्रांनो. मगाशी तुम्ही नाना फोनवर पण म्हणला बहिणीला कसं वाटलं आज गाडीत गाड्या दोन्ही राहिल्या त्या, काय त्यांचं काय रिएक्शन आलं तिकडून?
हम्म. आता बहिणीचं नाव मोठं झालंय, सरांचं नाव मोठं झालं, सगळ्यात मोठा आनंद.
समाधान आहे नक्कीच.
हा.
आणि सरांचं पण मनमोकळेपणा तुमच्यावर प्रेम आहे, तुमच्या शब्दाला सर कधी डावलत नाहीत.
नाही
सरांचं पण मित्रांनो सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर मनमोकळेपणा बोलणारा माणूस आहे, हे जे आहे ते समोर बोलायचं, पाठीमागे नाही.
आता आपण तरी त्यांना सकाळी म्हणलं असतो नको सर आपल्याला एकच बैल काढू, नाना एकच काढा,
हा नक्कीच, म्हणजे सगळं तुमच्या नियोजनानुसार सर पण तुम्हाला कधी डावलत नाहीत, काय करत नाहीत.
डावलत नाही.
ना ना जाता जाता आता शेवटचा प्रश्न, तुम्हाला उशीर होईल आता फायनल बुक करायची, आज काय वाटतंय कशी गाड्या पळतील दोन्ही आता फायनलला?
गाड्या चांगल्या पोहोचते, तिन्ही गाड्या चांगल्या पोहोचते.
तिने पळणार चांगल्या.
हा
आता एक विचारू नाही पण एक विचारतो, समजा आता जर तुम्हाला बकासूरच्या गाडी बसा म्हणलेच काय कराल
हा आज ना सकाळ घाटापासून जर आणलेच तर बसलो असतो.
फायनल? नाही
हा, कारण कसं आहे, त्या बी ड्रायव्हर आणली त्याला बी म्हणजे विश्वास आहे, आणि एखाद्याला खाली उतरावायचं आणि ती कमीपणा कोणाला द्यायचा नाही, या क्षेत्रात कमीपणा कोणाला द्यायचा नाही, सगळे आपलेच बैल आहेत.
बरोबर ना, बरोबर कमी पण सगळे आपलीच आहेत नक्कीच. मित्रांनो एक प्रश्न केला म्हणजे मी आपले एक आपुलकी म्हणून एक प्रश्न केला.
त्यानं सकाळच्या दोन पेर आणले, मग त्यानं बी आपल्या आशा आणली नाही की आपण गोलाला जाऊ या हिशोबाने आशा आणली, असं जाऊन आपण बसणं हे चुकीचं आहे.
बरोबर बरोबर. बघा मित्रांनो, म्हणजे एकामेका ड्रायव्हरला कसं सहकार्य केलं हे नानांनी थोडक्यात सांगून दिलं आपल्याला, कारण त्यांनी गट काढला, सेमी काढला ना, आपण फायनलला जाऊन बसणं ग- योग्य नाही. अं, आगळं वेगळं पण काय जाणवलं नाना, आज गाडी फुल स्पीड पळाल्या दोन्ही, सर्जा पण सुंदर पण, काय सांगाल कसं वाटलं आज?
आनंद वाटला, दोन्ही गाड्या राहिल्या. परत सांगतो आमचे विनोद फौजी आता नवीन रिटायर झालेत, त्यांनी त्यांचं पण नव्हतं की मी सरच्या दावणीवर जाऊन येणार, बैल इकडे आले तरी ती घरी जाऊन बैलाच्या दावणीवर गोट्यावर येऊन मग घरी गेले.
बर बर.
आज त्यांचा सत्कार आहे तिकडे, आता इथनं जाऊन बैल घरी बांधून तिकडे जाणार आहे
अं, बघा मित्रांनो, कोण कुठलं म्हणजे वाकेश्वरचं भाऊजी त्यांचा फोन आला
वाकेश्वरला. हा, त्यांचा फोन आला की मला बैला बैल बघायचे, म्हणलं बैल पळायचं, मग गोट्यानं का होईना त्यांची गाठ घेऊन येणार, मग ती घरी जाऊन गाठ घेऊन आले बैलांची गोट्यानं,
खरं क्या बात आहे. बघा मित्रांनो, प्रेम म्हणजे फौजी रिटायर म्हणजे सुट्टीवाले.
आणि त्यांचा घरी सत्कार आहे, सत्कार आहे घरी त्यांचा, आणि ते तिकडे गेले.
बघा मित्रांनो, म्हणजे एक अं, कसं वेगळं पण असतं. आज रिटायर, मला वाटतं रिटायर झालेत ना?
हो, रिटायर झाले.
रिटायर झालेत. मला कालच बॅनर पडलेला.
अजून रिटायर होऊन घरी गेले नाही, आज चाललेत घरी, पण पहिली सर्जाची दावणीतच जाणार म्हणले.
क्या बात आहे. बघा हे प्रेम किती आहे, म्हणजे आर्मीतनं रिटायरमेंट होऊन घरी याच्या अगोदर म्हणले सर्जा धावणीला जाणार. हे प्रेम असतं मित्रांनो, आणि हे प्रेम असं पैशाने विकत घ्यायला येत नाही. हे आपुल आपुलकी प्रेम जिव्हाळा लागतो.
पैशाने विकत घेता येत नाही.
आणि जो जनावरांच्या प्रेम करतो ना सत्यानं खऱ्यानं, त्याला अं, भगवंत कुठं ना कुठं तरी देत राहतो. जसा bakasur नानांनी पहिल्यापासून चालवला, bakasur गुलालात असतो, सर्जा गुलालात असतो, सुंदर गुलालात असतो. म्हणजे एक नानांनी मन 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 मोकळेपणा नानांनी केले. नाना, जाता जाता तुम्हाला सर्जाला सुंदरला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आज या माय केसरीचा मानकरी व्हावा ही इच्छा आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.